तर पोहे नीट करते. हे असे पोहे असतात ना काळपट वगैरे, तर ते काढावे लागतात किंवा काडी वगैरे काहीतरी असते, काडी वगैरे, तर ते काढावे लागतात. तर असे नीट करून घेते. तर काय करायचे, पोह्यांचे पापड करायचे. मी 2 वर्ष दाखवते, सुंदर होतात, तेल वगैरे लागत नाही त्याला. तर जास्त मेहनत नाही आहे काय, किंवा शिजवणं वगैरे असं काही नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि छान होतं. तर हे बघा, हे करणार, नीट करून घेणार आणि मग भाजून घेणार. तर भाजायचे कसे हे पण सांगते. आणि भाजून मग थोडेसे थंड झाले की दळून आणणार आणि मग पोह्याचे पापड बनवायचे. वेळ लागत नाही त्याला. पोहे भाजून घेते. इथे कढई ठेवलेली आहे, पोहे भाजून घेऊया.
आता इथे मी पोहे भाजून घेते आणि हे पोहे ते आपण कांदे पोहे म्हणून जे खातो, कांदे पोह्यांसाठी जे पोहे आणतो तेच पोहे आहेत ते. आता पोहे भाजताना गॅसची फ्लेम मी एकदम बारीक ठेवलेली आहे. एकदम बारीक फ्लेमवर भाजून घ्यायचे. आणि पोहे भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याचा काही कलर बदलेपर्यंत आपण भाजायचे नाहीत. अगदी म्हणजे पुढे दाखवतेच मी कुठंपर्यंत भाजायचे आहेत, कारण नाही जास्त वेळ लागत याला. तर पोहे आता आपले भाजून झालेले आहेत. असं पोह्याचा एक तुकडा घ्यायचा भाजत आले की आणि मोडून बघायचं थोड्या वेळाने. असा मोडला पटकन की समजायचं की पोहे आपले भाजलेले आहेत.
पोहे भाजून थंड करत ठेवलेत. कसे भाजायचे दाखवलेच आहेत. म्हणजे कारण इतपत भाजायचे की तो पोह्याचा जो तुकडा आहे तो पटकन असा मोडला पाहिजे. तर भाजले की काय होतं, गिरणीत पण व्यवस्थित दळले जातात. आपण घरात दळले तरी चालतात, मी गिरणीवरून दळून आणणार आहे. आणि आपल्याला ही वर्षभर वस्तू ठेवायची आहे. तर आपण कोणतीही गोष्ट बघा जर ठेवायची म्हणजे आपल्याला टिकवायची असेल तर भाजून वगैरे घेतो. तर तशाच पद्धतीने मी भाजून घेतले आणि आता थंड करत ठेवले ते ते घेऊन जाते आणि गिरणीतून दळून आणते. आणि हे पोहे म्हणजे आपण पोह्याचे पापड करतो अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे हे पीठ शिजवायला लागत नाही किंवा तेल जरासुद्धा लावायला लागत नाही. दाखवतेच मी करताना. आणि आपण एकटी असलो तरी छान पटपट होऊन जातात. पीठ व्यवस्थित अगदी करून घ्यायचं, अगदी मस्त होतात पोह्याचे पापड आणि चवीला अगदी उत्तम मस्त लागतात. तर शेअर करतेच तुमच्याशी. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर गिरणीतून जाऊन दळून आणते ते आणि मग शेअर करते तुमच्याशी. हे आपण उन्हाळे आणि आपले उडदाचे पापड झालेलेच आहेत. आता ही आपली दुसरी रेसिपी आहे मालवणातली. तर मी आत्ताच दळून आले. आता आपण पोह्याचे पापड करायला घेऊया. आता पोहे जे भाजलेले ना ते थोडेसे थंड झाल्यावर मी दळून आणलेले, बारीक दळून आणले आणि चाळून घेतले, दाखवले चाळून घेतलेले. तर आता ही ह्या पातेल्याला मी वाप करणार आहे. तुम्ही घरातलं कोणती वाटी वगैरे कोणतंही काही एक घ्या आणि सुरुवातीला थोडंसं कुठलेही पापड करताना किंवा काही करताना कुठलीही नवीन गोष्ट करताना थोडंसं ती करून बघायचं. तर तसं मी हे पातेले घेतले. आपले हे 1.5 पातेले मी पाणी घेणार आहे, यात पाणी घालून आणि मग पुढचं आता प्रोसेस पाहूयाच आपण.
आता इथे मी हे 1.5 पातेलं पाणी, जे पातेलं मगाशी दाखवलं ना, ते 1.5 पातेलं पाणी मी उकळत ठेवणार आहे. चांगली उकळी येऊ द्यायची आहे ह्या पाण्याला आणि ते उकळीपर्यंत आपण मसाले बघूया. तर ही मिरची पूड आहे, मीठ आहे आणि जिरेपूड आहे, त्याची भरड घेतलेली आहे आणि पापडखार आहे. तर या वस्तू आपण मसाले म्हणून घालायचे आहेत. आणि पाणी उकळायला ठेवलेलं ना, तर ते बघूया. हाताने काढायला गेली जरासं भाजल्यासारखं होते. आपण काही वेळेला गडबड करतो, तर ते प्लेट काढायला गेलेले तर चटका बसला. आणि हे आता मसाल्यात उकळी आली ना की मग मसाले घालून घ्यायचे ते आपल्याला. तर हे मसाले सगळे घालून घेते. आणि मसाले घातल्यावर पण अशी मस्तपैकी अगदी चांगली अगदी खळखळून आपण म्हणतो ना की अशी उकळी आली पाहिजे मस्तपैकी. उकळलेलंच आहे पाणी, त्यामुळे छानपैकी म्हणजे मस्त उकळी येणार लगेच.
तर आपण पाण्यात मसाले तर टाकलेले आहेत सगळे. मसाले टाकले की लगेच म्हणजे उकळी आल्यावरच टाकलेले असतात आपण. तर उकळी आली की आपण लगेच ओतून घ्यायचं नाही ते पिठात, कारण आपण ह्यात शिजवायचं नाही आहे पीठ. एकदम सोपी आहे पद्धत. तर हे मसाले मात्र चांगले त्या पाण्यात मिक्स झाले पाहिजे. ते मसाल्याचा सगळा स्वाद जर आपल्या पापडामध्ये उतरला पाहिजे तर छान खळखळून मस्तपैकी उकळी आली पाहिजे. ते मी दाखवेनच तुम्हाला. पण एक गोष्ट घालायची विसरली गेल्या वर्षी, पण मी ती काय झालं तो स्किप झाला ते माझ्याकडनं व्हिडिओ, तेव्हा मी सांगितलेलं ते घाला म्हणून. तर तो पदार्थ महत्त्वाचा आहे, तर तो कोणता पदार्थ ते सांगते. यावर्षी विसरले आणि आता टाकते, कारण ते उकळी येईपर्यंत थांबावं लागतं जरासं. पण ते माझ्या तेव्हा लक्षात आलं टाकायचं, दरवेळेला कसं होतं. तर हिंग घालून घेते.
युक्त जरासं अगदी टाकून घ्यायचा, छान लागतो पदार्थ, एकदम सुंदर होतो. तर तो विसरला, गेल्या वर्षी असंच झालं, विसरले मी घातलेला, मग नंतर सांगितलं, लक्षात नाही आलं माझ्या. तर ते आता म्हटलं दाखवूया, कारण म्हणजे आपण मसाले घेतो ना त्याच वेळेला त्यात टाकलं तरी चालतो तो. मी आता टाकलं, मसाले छान ते आता उकळलेले आहेत. आता ते पिठात आपण ह्यात पीठ घालायचं नाही आहे, तर पीठ जे परातीत मी चाळून घेतले ना त्यात हे पाणी ओतणार आहे. आणि एकदम साधी सोपी आहे पद्धत. आणि मळायचं पीठ छान अगदी चरचरून आणि त्याचे आपण पापड लाटायचे, एकदम सोपं आहे.
तर पोह्याचं पीठ आहे ना ते मी चाळून घेतलं. तर हे बघा चाळल्यावर असं आपण गिरणीतून आणतो ना तर ती आधी काही ना काय त्यांनी दळलेलं असतं, त्यामुळे मी असं चाळून घेतलं. बघितलं केवढं त्यात काही ना काही असतं बारीक सारीक, तर ते पापडामध्ये आलं असतं. तर हे पीठ असं चाळून आपलं पोह्याचं पीठ तयार आहे. आता मी हे पीठ परातीमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे मळायला आपल्याला बरं पडेल. कळलेलं जे काही मसाल्याचं पाणी आहे ते त्यात ओतून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी उकळी फुटलेली आहे आणि लगेच गडबड करायची नाही कधी, उकळी म्हणजे चांगली फुटू द्यायची, तर ते मसाल्याचे जे स्वाद आहेत ते पाण्यामध्ये उतरणार आणि आपल्या पिठाला छानपैकी लागू होणार आणि स्वाद मग अगदी सुंदर लागतो त्याचा. मसाले आपण टाकले आणि लगेच उतरले म्हणजे पाणी लगेच उतरलं असं नाही करायचं. तर छानपैकी अगदी आपण म्हणतो ना खळखळून अशी, पाण्यालाही मगाशी मी खळखळून उकळी आणलेली आणि तेव्हाच मसाले टाकले आणि आताही मसाले टाकल्यावर मी गडबड केली नाही, कारण आपण वर्षभरासाठी वस्तू एकदा करून ठेवणार आणि वर्षभर खाणार, तर व्यवस्थित अगदी त्या प्रत्येक पदार्थाचा वेळ आपल्याला त्याला दिला पाहिजे. तर इथं आपण व्यवस्थित उकळून घ्यायचं मात्र. आणि आता उकळलेलं हे जे पाणी आहे मसाल्याचं ते मी आता परातीमध्ये ओतून घेते. आता लागेल तसं ओतणार आहे, अंदाजे आधी थोडं अर्ध म्हणजे त्याचं निम्मं आधी पाणी ओतून घेतलं आहे आणि ते गरम असल्यामुळे असं चमच्याच्या साहाय्याने ते सगळं एकत्र करून घेते, कारण गरम गरम पाणी त्याला हे करायचं. आता बघा चमच्याने हे करून घेतल्यावर हाताने मला करता येते आता, त्यामुळे मी हाताने हे करते. आता थोडं आणि लागणार बघा पाणी, जसं लागेल तसं त्यातलं पाणी घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तांब्याच्या साहाय्याने किंवा पेल्याने जरी आपण मळलं तरी चालतं. आता पीठ अगदी चांगलं चरचरून मळून घेतलं आणि असे गोळे तयार केले आणि डब्यामध्ये ठेवले. आणि हे मात्र पीठ काय होतं, पीठ मळल्याबरोबर लगेच करायला घ्यायचं, नाहीतर ते एकदम असं सुकल्यासारखं पीठ होतं, पापडाला असे तडे गेल्यासारखे होतात. इथं बघा गोळा मी तसाच घेतला आहे, पिशवीला किंवा गोळ्याला तेल लावलेलं नाही किंवा पिठाचाही वापर करणार नाही आहे. तर प्लास्टिकची फक्त पिशवी घेतली आणि त्यामध्ये लाटते आणि पटपट होतात लाटून.
तर हे पापड दिसायलाही सुंदर आहेत आणि चवीलाही उत्तम लागतात आणि वेळही लागत नाही. पण तेल वगैरे अजिबात त्याचा वापर करत नाही. वर्षभरही टिकतात. थोडे लाटले तेवढे शेअर केले, बाकीचे नंतर लाटून घेणारच आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.